Pune Chhatrapati Sambhajinagar green अलाइनमेंटला मंजुरी. यामुळे हे अंतर 2 तासात कापलं जाईल. केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची संसदेत माहिती. आयुष्यमान भारत योजनेचं तसंच शिशु मृत्यूदरासंदर्भात भारताच्या प्रयत्नांचं संयुक्त राष्ट्रांकडून कौतुक. कृषी मंत्रालयानं राज्यांना डाळ खरेदीसाठी परवानगी दिली असून MSPपेक्षा कमी दरानं खरेदी होऊ नये याची काळजी राज्यांनी घ्यावी, शिवराजसिंग चौहान. भारत आणि रशिया दरम्यानचा द्विपक्षीय व्यापार 2030पर्यंत 100 अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं दोन्ही देशांचं लक्ष्य, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. राज्याच्या तिजोरीवर भार न देताही विकास कामं थांबणार नाहीत याची दक्षता घेणारा अर्थसंकल्प मांडल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं प्रतिपादन. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणारी आगामी वेव्स परिषद माध्यमकर्मी, निर्माते आणि तंत्रज्ञानांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल, प्रसारभारतीचे CEO गौरव द्विवेदी यांचं मुंबईत प्रतिपादन. भारत जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं 5G market झालं असून IT क्षेत्रात 11 लाख कोटींची गुंतवणूक होत असल्याची अश्विनी वैष्णव यांची माहिती. अमेरिकेत वाहनांच्या आयातीवर 25% टॅरिफ लावण्याची राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. आणि नवी दिल्लीत दिव्यांगांसाठी सुरू असलेल्या खेलो इंडिया स्पर्धेचा आज होणार समारोप. महाराष्ट्र पदकतालिकेत 5व्या स्थानी. नमस्कार.